नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं five minute English या आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आजच्या भागामध्ये आपण सहाशे एकसष्ट पासून तर सातशे पर्यंतचे चाळीस वाक्य बघणार आहोत आणि ते सुद्धा एका सिक्वेन्समधले वाक्य आहेत, एकाच प्रकारातले आहेत, जेणेकरून आपण तो प्रकार चांगल्या पद्धतीने समजून घेऊ म्हणून तो एकच प्रकार ठेवलेला आहे. मी बघूया कोणता प्रकार आहे. मी डॉक्टर बनू शकलो असतो. भूतकाळामध्ये मी करू शकलो असतो, एखादी क्रिया करू शकलो असतो, तू करू शकला असता, ते करू शकले असते, ती करू शकली असती, अशा प्रकारचे जे वाक्य आहेत मित्रांनो ते आपण आजच्या भागात बघूया. तर ते वाक्य आहे, मी डॉक्टर बनू शकलो असतो, I could have become a doctor. तर या ठिकाणी मित्रांनो आपण सब्जेक्ट घेतलेला आहे, I, we, you, they, he, she, it, name हा सब्जेक्ट असतो. त्याच्यानंतर could have घेतलेला आहे आपण या ठिकाणी, सोबतच वापर करायचा आहे. तर त्याचा अर्थ असतो की मी काहीतरी क्रिया करू शकलो असतो. आणि त्याच्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे व्ही थ्री. तर या ठिकाणी हे सूत्र समजून घेऊया. सब्जेक्ट प्लस हे could have आलं, त्याच्यानंतर प्लस बिकम हा एक व्ही थ्री आहे, क्रियापदाचं तिसरं रूप, बी बिकम, बिकेम आणि बिकम. तर जे पहिलं रूप आहे तेच यामध्ये तिसरं रूप पण तेच तेच होतं. आणि त्याच्यानंतर आहे अदर वर्ड्स आणि ऑब्जेक्ट. तर हे हे सूत्र आहे मित्रांनो. तर मी डॉक्टर बनू शकलो असतो. बघा, मी डॉक्टर बनू शकलो असतो का? तर या ठिकाणी आपण प्रश्नामध्ये पण बोलतो कधी कधी. तर या ठिकाणी could I have become a doctor, could I कुडचं उलटं करायचं आहे, could I, ठीक आहे. तर ते कसं होणार आहे मित्रांनो, could I have could I have become become a doctor. इथं लक्षात घ्यायचं आहे की बिकमचं व्ही थ्री जे आहे ते बिकमच होऊन जातं. बिकम, बिकेम आणि बिकम, बिकम्स अँड बिकमिंग असे आपले पाच प्रकार आहेत बिकमचे, ते पण आपण समजून घेऊया. मी डॉक्टर नाही बनू शकलो असतो. आपण एकाच वाक्याचे तीन प्रकार तर नक्की बघतो मित्रांनो, नॉर्मल, निगेटिव्ह आणि व्हर्बल. हे तुम्हाला माझ्या आधीच्या व्हिडिओमधून समजलं असेल. तर तुम्ही जर आधीचे व्हिडिओ पाहिले नसतील तर चॅनलच्या प्लेलिस्टवर तुम्हाला ते सापडतील. सगळे व्हिडिओ आहेत सहाशे एकसष्ट पर्यंत, सहाशे साठ पर्यंतचे सगळे व्हिडिओ तुम्हाला वाक्य सगळे त्या व्हिडिओमध्ये मिळतील. चॅनलची प्लेलिस्ट जी आहे spoken english practice, त्यामध्ये मी डॉक्टर नाही बनू शकलो असतो. तर या ठिकाणी I could not have असं होणार आहे, बाकी काहीच नाही, इथं मध्ये नॉट येणार आहे. तर या ठिकाणी I I could not have become a doctor.
I could not have become a doctor. Me doctor नाही बनू शकलो असतो. बघा मित्रांनो, पुढचे तीन वाक्य बघूया. आम्ही कामाला सुरुवात करू शकलो असतो. तर या ठिकाणी मित्रांनो सुरुवात करण्यासाठी बिगिन हे वर्ब आहे. तर बिगिन, बिगॅन आणि बिगन हे तिसरं रूप आहे. व्ही थ्री क्रियापदाचं तिसरं रूप, तर बिगिनचं तिसरं रूप. सो आम्ही कामाला सुरुवात करू शकलो असतो. तर या ठिकाणी आम्ही म्हणजे वी आहे. Could have तर आपल्याला प्रत्येक ठिकाणी घ्यायचं आहे. नॉटमध्ये could not have घ्यायचं आहे, नॉर्मलमध्ये could have घ्यायचं आहे आणि प्रश्नामध्ये could I have घ्यायचं आहे. आयच्या जागी we, you, they, he, she, it आणि कोणाचं तरी नाव असू शकतं. ठीक आहे, कुड हॅवच्या मध्ये सब्जेक्ट प्रश्न विचारताना. So we could have begun to work, आम्ही कामाला सुरुवात करू शकलो असतो. बघा, मी सांगितलं सुरुवातीलाच की कोणती तरी क्रिया करू शकलो असतो असं आपण जेव्हा भूतकाळात म्हणत असतो त्यावेळेला आपल्याला कुड हॅवचा वापर करायचा आहे. बघा, आम्ही कामाला सुरुवात नाही करू शकलो असतो. We could not have begun to work. We could not have begun begun to work. आणि नॉर्मल, निगेटिव्ह आणि व्हर्बलमध्ये व्ही थ्री आपल्याला कॉमनच घ्यायचा आहे. पुढचं वाक्य आहे, आम्ही कामाला सुरुवात करू शकलो असतो का? So could we have could we have could we have begun to work, could we have begun to work म्हणजे कामाला आणि या ठिकाणी प्रश्नचिन्ह. तर पुढचं वाक्य आहे, तू तो गठ्ठा बांधू शकला असता. तर गठ्ठा बांधण्यासाठी या ठिकाणी बाउंड, बाइंड हे वर्ब आहे. बाइंड म्हणजे बांधणे, बाउंड म्हणजे बांधले आणि बाउंड हे तिसरं रूप आहे. सेम दुसरं आणि तिसरं, बाइंड, बाउंड, बाउंड. तर बाउंड या ठिकाणी तिसरं रूप आपण घेतलेलं आहे. You could have bound that bundle, तो गठ्ठा. तर आपल्याला घ्यायचं आहे that bundle. Bundle म्हणजे या ठिकाणी गठ्ठा, कशाचाही जसं असेल वर्तमानपत्रांचा गठ्ठा असेल, नाही का, पुस्तकांचा गठ्ठा असेल, वह्यांचा गठ्ठा असेल तो. तर त्या ठिकाणी तू तो गठ्ठा बांधू शकला असता का? Could you have bound that bundle, could you have could you have bound that bundle.
आणि या ठिकाणी प्रश्नचिन्ह. पुढचं निगेटिव्हचं वाक्य आहे, तू तो गठ्ठा नाही बांधू शकला असता. तू तो गठ्ठा नाही बांधू शकला असता. So you could not have, you could not have bound. बघा, आपण जर सूत्र माहिती असेल तर subject plus could not, could not have सोबत आहे, plus V three plus object. तर काय? That bundle. You could not have bound that bundle, that bundle. पुढचं वाक्य आहे मित्रांनो, तू पैज लावू शकला असता. पैज लावण्यासाठी बेट हे क्रियापद आहे, त्याचं bet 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 V three सुद्धा तेच राहतं. So you could have bet. तू पैज लावू शकला असता का? Could you have bet, could could you have bet. हां, you could have bet. त्याच्यानंतर आहे तू पैज नाही लावू शकला असता. You could not have bet, you could not, you could not have bet, you could not have bet. पुढचं वाक्य बघूया. तू खाऊ शकला असता. You could have eaten. Eat, ate आणि इटन हे व्ही थ्री आहे. तू नाही खाऊ शकला असता म्हणजे ते इतकं तिखट होतं की तू नाही खाऊ शकला असता असं आपण म्हणू शकतो. So you could not have eaten, you you could not have eaten. बघा मित्रांनो, जे वाक्य आपण म्हणतो त्याला बॅकग्राऊंड काही असू शकतं, हेतू काही असू शकतो, पण आपण you could not have eaten या पद्धतीनेच म्हणायचं आहे. म्हणजे तिखट आहे म्हणून नाही खाऊ शकला असता किंवा काहीतरी वेगळं कारण असू शकेल, पण हे वाक्य म्हणताना असं आपल्याला म्हणायचं आहे, तू खाऊ शकला असता का? Could you have eaten, could you have eaten, could you have eaten. त्याच्यानंतर पुढचं वाक्य आहे, तो आणू शकला असता. आणण्यासाठी ब्रिंग हे वर्ब आहे. सो ब्रिंग, ब्रॉट, ब्रॉट, तिसरं रूप ब्रॉट आहे. So he could have brought. पुढचं वाक्य बघूया. तर पुढचं वाक्य, तो नाही आणू शकला असता. तो आणू शकला असता होतं he could have brought, he could not have brought, he could not have brought. He could not have brought. तो आणू शकला असता का? Could he have brought? Could he have could he have brought? तो पाणी आणू शकला असता का? Could he have brought water? तो एक ग्लास पाणी आणू शकला असता का? Could he have brought a glass of water? तो एक कप चहा आणू शकला असता का? Could he have brought a cup of tea? त्याच्यानंतर आहे पुढचं वाक्य, ती माफ करू शकली असती. ती माफ करू शकली असती. She could have forgiven. तर मित्रांनो, या ठिकाणी फॉरगिव्ह म्हणजे माफ करणे, तर फॉरगिव्ह, फॉरगेव आणि फॉरगिव्हन हे तिसरं रूप आहे. She could have forgiven. तर subject plus could have plus V three plus object असा फॉर्म्युला आहे. पुढचं वाक्य बघूया. ती माफ नाही करू शकली असती. आता तुम्हाला निगेटिव्हचं लगेच इथं नॉट टाकायचं आहे मित्रांनो, समजलं असेल. She could not have forgiven. She could not have forgiven. ती माफ करू शकली असती का? Could she have forgiven? Could could she have forgiven? Could she have forgiven? त्याच्यानंतर पुढचं वाक्य आहे, त्याला मिळू शकलं असतं. त्याला मिळू शकलं असतं. He could have got. तर गेट म्हणजे मिळणे, गॉट म्हणजे मिळाले आणि गॉट म्हणजे मिळालेले. तर या ठिकाणी त्याला मिळा मिळू शकलं असतं हा क्रियापदाचा तिसरं रूप आहे V three. So he could have got. त्याला नाही मिळू शकलं असतं. He could not have got. He could not have got. आणि त्याला मिळू शकलं असतं का? Could he, याचंच उलट करायचं आहे, ही कुडचं. Could he have got? Could he have got? तर मित्रांनो प्रश्नचिन्ह. तर मित्रांनो सहाशे चौऱ्याऐंशी वाक्य झालेले आहेत, कारण याच्यामध्ये बघा आपण आतापर्यंत जे सगळे वाक्य घेतलेले आहेत त्याच्यामध्ये दोन तीन वाक्यांचा एक प्रकारचा आपण क्रम सोबत सारखा ठेवलेला आहे, सिक्वेन्स सारखा ठेवलेला आहे. कारण आपण सगळे मिक्स वाक्य पण घेऊ शकलो असतो, सगळे कुठलेही वर्ब, कुठलंही क्रियापद नाही का, कॅनचं पण मध्ये टाकू शकलो असतो, पण आपण फक्त कोडच वापरतोय जेणेकरून ते आपल्याला परफेक्ट समजलं पाहिजे. तर असेच सगळे आतापर्यंतचे सगळे जे वाक्य आहेत ते ह्याच पद्धतीने आपण घेत आलेलो आहोत. तर ते आधीचे व्हिडिओ सुद्धा तुम्ही नक्की बघा. पुढचं वाक्य बघूया.
पुढचा आहे राम नेतृत्व करू शकला असता. आता नेतृत्व करण्यासाठी L E A D lead हे क्रियापद आहे, त्याचं एल ई डी हे तिसरं रूप आहे, लीड लेड लेड. ठीक आहे. So Ram could have led. Ram नेतृत्व नाही करू शकला असता. Ram could not have led. Ram could not have led. या ठिकाणी Ram could not have led. रामच्या जागी तुम्ही कोणतंही नाव घेऊ शकता. राम नेतृत्व करू शकला असता का? इथं could Ram have led, could Ram have led, could Ram have led. मित्रांनो या ठिकाणी बघा, या ठिकाणी आपल्याला समजा रामने नेतृत्व केले आहे असं जर वाक्य म्हणायचं असेल तर राम हॅज लेड असं म्हणावं लागेल, कारण सब्जेक्ट आपण जो प्रेझेंट टेन्समधला पूर्ण काळातला जो फॉर्म्युला आहे त्या ठिकाणी सब्जेक्ट प्लस have has आणि आणि व्ही थ्री असतं. तर त्याच्यामध्ये जर आपण सेकंड पर्सन असेल तर you have, I have, they have आणि we have असं येतं. पण he has, Ram has, she has, it has, तर रामच्या नंतर हॅज येतं. तर पण या ठिकाणी आपण रामच्या नंतर हॅव घेतलेला आहे. तर मित्रांनो इथं आपण प्रयोग पाहतोय कुड हॅवचा. ठीक आहे, could have किंवा could not have हा हा सोबत आहे. या ठिकाणी हा नियम आहे आणि हा नियम आपण केव्हा वापरतो, जेव्हा एखादी क्रिया कोणीतरी काहीतरी करू शकला असता, करू शकली असती, करू शकले असते असं जेव्हा भूतकाळातलं वाक्य असतं त्याच वेळेला हा नियम आहे could have. या आता आता या ठिकाणी सब्जेक्ट प्लस have हॅजचा रूल नाही आहे, तर या ठिकाणी could have आहे सोबत. तर ठीक आहे. आणि इथं राम कुड हॅवचा प्रश्न आहे, राम नेतृत्व करू शकला असता का, राम could have led आहे का, राम या ठिकाणी राम येऊ शकला असता, Ram could have come, Ram जाऊ शकला असता, Ram could have go, Ram विचारू शकला असता, राम could have asked आहे की नाही. तर could has होणार नाही इथं राम आहे म्हणून. ठीक आहे मित्रांनो, तर या ठिकाणी असं आहे. तर could have हे सोबत आहे आणि या ठिकाणी कुड हॅवचाच प्रश्न आहे. कुड राम या ठिकाणी could Ram have led, Ram नेतृत्व करू शकला असता का, राम विचारू शकला असता का, could Ram have asked, या ठिकाणी आस्कचं तिसरं रूप आहे. तर त्याच्यानंतर आपण बघूया पुढचं वाक्य आहे, मी नोकरी सोडू शकलो असतो. I could have left the job. मी नोकरी सोडू शकलो असतो. I could have left the job. मी नोकरी नाही सोडू शकलो असतो. I could not have left the job. I could not I could not have left the job.
मी नोकरी सोडू शकलो असतो का? So could I have left the job? Could I have could I have left, L E F T आहे, could I have left the job. त्याच्यानंतर पुढचं वाक्य बघूया मित्रांनो. आम्ही सामना गमावू शकलो असतो. We could have lost the match. तर L O S E lose, lose lost lost असं आहे हे तिसरं रूप क्रियापदाचं. लूजचं तिसरं रूप आहे लॉस्ट. लूज म्हणजे हारणे किंवा गमावणे. So we could have lost the match. Match म्हणजे सामना. आम्ही खेळ गमावू शकलो असतो, आम्ही सामना गमावू शकलो असतो. We could have lost the match. आम्ही सामना नाही गमावू शकलो असतो. हे वाक्य आपल्याला कुड नंतर नॉट घेऊन वापरायचं आहे. We could not have lost the match. We could we could not have lost we could not have lost the match. आम्ही संधी गमावू शकलो असतो. We could have lost the chance. We could not have lost the chance. पुढचा व्हर्बल आहे मित्रांनो, चला बघूया. आम्ही सामना गमावू शकलो असतो का? Could we have lost the match? Could we have lost, आम्ही गमावू शकलो असतो का? Could we have lost the match? आम्ही सामना गमावू शकलो असतो का? तू तिला म्हणू शकला असता. तू तिला म्हणू शकला असता. बघा मित्रांनो, कोणीतरी काहीतरी करू शकला असता. इथं म्हणण्याची क्रिया करू शकला असता, इथं सामना गमावण्याची क्रिया करू शकला असता, मगाशी नोकरी सोडण्याची क्रिया करू शकला असता. हे हे पक्क लक्षात ठेवा की कोणीतरी काहीतरी करू शकला असता. त्याच वेळेला आपल्याला सब्जेक्ट नंतर could have वापरायचा आहे. तर या ठिकाणी तू म्हणजे सब्जेक्ट कोणता येईल बघा बरं, यू. तर या ठिकाणी यू आहे आणि लगेच आपल्याला could have घ्यायचं आहे. You could have. बघूया आपण वाक्य कसं बनतं. You could have. आता पुढचं काय आहे तर क्रियापदाचं तिसरं रूप. म्हणण्यासाठी काय आहे तर म्हणू. से म्हणजे म्हणणे, say said said. You could have said, S A I D said. You could have said तिला, her. You could have said her. तू तिला म्हणू शकला असता. तू तिला नाही म्हणू शकला असता. You could not have said her. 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 तू तिला म्हणू शकला असता का? So could you have said her?
Could could you could you have could you have said her. तर मित्रांनो बघा, यू या ठिकाणी आपण वापर कसा करतोय बघा, could have, could not have आणि could you have. हे बघा, हेच लक्षात ठेवायचं आहे. Could have, could have, could not have आणि could you have. ठीक आहे, हे आपला आता पाठ झालंच असेल मित्रांनो. पुढचं वाक्य बघूया. तू तिला काय म्हणू शकला असता? तर या ठिकाणी could you have said her हे जे आहे, तू तिला म्हणू शकला असता का, याच वाक्याच्या आधी व्हॉट वापरायचं आहे. What could you have said her. व्हॉटसाठी काय, what could you have, what could you have, तू तिला काय म्हणू शकला असता. What could you have said her. तू तिला काय नाही म्हणू शकला असता. What couldn't you have said her, what could not you have said her, असं पण निगेटिव्ह प्रश्न पण होऊ शकतो. तू माझे पैसे पैसे पाठवू शकला असता. आता पाठवण्यासाठी सेंड आहे, हे की नाही, send, sent, sent, S E N T sent वापरावं लागेल. तर या ठिकाणी तू माझे पैसे पाठवू शकला असता. तर आपल्याला नियम माहिती आहे, सब्जेक्ट या ठिकाणी पुन्हा सब्जेक्ट यूच आहे आणि या ठिकाणी could have वापरायचं आहे आपल्याला लगेच सब्जेक्ट नंतर. So you could have, you could have, कोणीतरी काहीतरी क्रिया करू शकला असता असं असेल ना, तर डायरेक्ट आपल्याला सब्जेक्ट नंतर you could have घ्यायचाच आहे, म्हणजे सब्जेक्ट नंतर could have घ्यायचं आहे. सो you could have, आता पाठवू शकण्या पाठवण्यासाठी काय वर्ब आहे, sent. So you could have sent, काय सेंट, तर ते लगेच पुढे लिहायचे माझे पैसे. So you could have sent my money, तू माझे पैसे पाठवू शकला असता. You could have sent my money. तू माझे पैसे नाही पाठवू शकला असता. तू माझे पैसे नाही पाठवू शकला असता. You couldn't have sent my money, you could not have sent my money, दोघांपैकी बरोबर कोणताही. So you could not, could not आपण मुद्दामून घेतोय कारण आपल्याला नॉट टाकायचं आहे हे माहिती व्हावं म्हणून. कुडंट पण घेऊ शकतो. So you could not have, you could not have sent my money, तू माझे पैसे नाही पाठवू शकला असता. ठीक आहे, पुढचं वाक्य आहे तू माझे पैसे पाठवू शकला असता का. हे वाक्य आता तुम्हाला नक्की जमेल मित्रांनो, कारण तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघितलेला आहे. तर या ठिकाणी could you have sent my money, बघा Could you have could you have sent my money आणि या ठिकाणी प्रश्नचिन्ह. Could you have sent my money. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपण सातशे वाक्य या ठिकाणी आपण आत्तापर्यंत घेतलेले आहेत. तुम्हाला इंग्लिश स्पीकिंग जर शिकायचं असेल तर तुम्ही माझ्या चॅनलवरील सर्व व्हिडिओ आवर्जून बघा. एकदम सोप्या पद्धतीने, जितकं सोप्या पद्धतीने सांगण्यात येईल सांगण्याचा मी तो प्रयत्न केलेला आहे मित्रांनो. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला म्हणून तुमच्या मनापासून धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका पुढच्या इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.